चालणार forest की दादागिरी नाही चलेगी. या forest department करायचं काय? या forest department करायचं काय? ती कामं बंद करतात. अरे तुमच्या बापाची बँड आहे का? आम्ही आम्हाला रोजगार मिळत नाही म्हणून आम्ही रोजगार हमीची कामं काढतो आणि या येऊन त्या ठिकाणी बंद करतात. आम्ही शेतीची कामं काढतो, आम्ही शेतीला बांध बांधोशी काढतो, आम्ही शेततलाव काढतो. ज्यांच्याकडे वनपट्टा आहे ते वनपट्ट्याधारकांना कुठल्याही प्रकारचं हे अधिकारी आपल्याला कामं करून देत नाही. मित्रांनो, असंख्य प्रश्न पडलेला आहे. आपल्याला घरासाठी मंजूर घरकुलं झालेला आहे. अरे मंजूर घरकुलं तुम्ही जर बांधू देत नसतील तर कुठला तुम्ही आमच्यावर न्याय म्हणून करत असतील तर तर तुम्ही आमच्यावर अन्याय करता. अरे मंजूर घरकुल आहे, दोन हजार सतरा पासूनची घरकुलं ही मंजूर घरकुलं आपण मोठमोठी घरकुलं बांधतोय, परंतु आपल्या कुठल्याही प्रकारची घरकुलं बांधून देत नाही. अरे वसतिस्थानाचा दावा अजून जशा तसा पडलेला आहे. वसतिस्थानाचा दावा आपल्याला हे लोक जे करून पण कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये करताना दिसत नाही. मित्रांनो, वन्यजीव मध्ये असणारे आणि प्रादेशिक मध्ये असणारे प्रादेशिकचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर आम्ही या वेळेस हे जे निवेदन आहे हे निवेदन आम्ही कलेक्टर पासून, प्रांत पासून, तहसील पासून, त्याच्यानंतर बीडीओ पासून आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही दिलेलं आहे. आम्ही जेव्हा चर्चा करणार, ज्या वेळेस सगळ्याच्या सगळे अधिकारी या ठिकाणी येतील तरच आम्ही चर्चा करणार. आणि चर्चा आम्ही नुसती करणार नाही, चर्चा नुसती करणार नाही. आम्हाला ज्या मागण्या मागण्या आहेत, जो आमचा म्हणणं आहे तो म्हणणं तुम्ही तसाच लावत असाल तर आम्ही चर्चा करायला येणार आहे, नाहीतर आम्ही चर्चा करायला येणार नाही. आमचा जो बिऱ्हाड मोर्चा आहे हा बेमुदत बिऱ्हाड मोर्चा आहे. तुम्ही त्या ठिकाणी दहीगाव ते बेलनाला रस्त्यावरच्या मोऱ्या टाकायला सुरुवात करा, बेलनाला ते दहीगावची कामाला सुरुवात करा, तरच आम्ही या ठिकाणावर उतरणार. हा आम्ही निर्धार केलेला आहे. या निर्धारानिशीच आम्ही या ठिकाणी आलेला आहे. नाहीतर आम्हाला हौस नाही आहे पाच ते सहा किलोमीटर चालव किलोमीटरवरून चालत येण्यासाठी. अरे आपला जो कॉम्रेड्स आहेत, मागच्या काही दिवसामध्ये आमचा एक विद्यार्थी शिसवली गावातील भास्कर रोज म्हणून त्याला सर्पदंश झाला. वेळेवर त्याला गाडी नसल्यामुळं, लाईट नसल्यामुळं त्याचा प्राण गमावा लागला. ह्याला सगळ्याला जबाबदार कोण? हा त्याचा प्राण गमावला नाही, ही हत्या केलेला आहे, हे लोकांनी हत्या केलेला आहे, हे मी या ठिकाणी जाहीर सांगतो. या ठिकाणी असलेले आपले पत्रकार बंधू, तुम्ही सुद्धा याची नोंद घ्या आणि forest department वरती आम्ही आरोप करतोय. अरे यांच्या जर यांनी ठरवलं असतं, जी मंजूर विद्युत लाईन गेली कित्येक वर्ष खितपत पडलेला आहे. अरे सत्तर पोल येऊन पडले म्हणजे मंजूर झालेला आहे ना, ते तुम्हाला टाकायला काय अडचणी आहे?
खासदार आहेत, आमदार आहेत आणि आत्ताचं मनुवादी सरकार आहे. हे सरकार या अधिकाऱ्यांवर दबाव आणतंय की तुम्ही यांना ही जमीन देऊ नका. कारण का तर आपण यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध वारंवार लढाया करतो, आंदोलन करतो. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही गुलामासारखे राहा, गुलाम होऊन राहा, आम्ही सांगू ते ऐका, पण आपण ते ऐकत नाही. हा लाल झेंडा रक्ताचा झेंडा आहे, हा लाल झेंडा कष्टकऱ्याचा झेंडा आहे, हा गुलामांचा झेंडा नाहीये. हा मार्च महिना चालू आहे कॉम्रेड. या मार्च महिन्यामध्ये आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी भगतसिंगांनी संसदेमध्ये बॉम्ब टाकून तिथल्या खासदार आमदारांना आणि खासदारांना एक सूचना केली होती या बहिऱ्यांना जागा करण्यासाठी. आठवा तो स्वातंत्र्यपूर्व काळ. आता काय चाललंय? आता चाललंय maharashtra जनसुरक्षा विधेयक आणायचं या लोकांचं चाललंय. या जनसुरक्षा विधेयकामध्ये काय आहे? आज आपण हे जे मोर्चा काढला नाही ते आपण जे आंदोलन करतो, हे आंदोलन करण्यापासून ते संघटनेवर वेगवेगळे आरोप लावून संघटना बेकायदेशीर ठरवण्यापासून ते संघटनेची मालमत्ता असेल किंवा व्यक्तिगत कोणी आरोप, व्यक्तिगत कोणी आंदोलन केलं त्याची मालमत्ता जप्त करण्याची सुद्धा त्याच्यामध्ये प्रावधान ठेवलेलं आहे. चौकशी कोण करणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये कोर्टाची सर्व कोर्टाची व्यवस्था तयार केली का? कोर्ट कशासाठी? एखाद्या नागरिकावर अन्याय झाला तर तो कोर्टात जाऊन दाद मागू शकतो. परंतु कॉम्रेड, आताच्या या maharashtra जनसुरक्षा विधेयकामध्ये ती तरतूद सुद्धा फेटाळलेली आहे. त्याच्यामध्ये सरकारची नेमलेली कमिटी, ती कमिटी चौकशी करील आणि त्या
बांधकाम विभागाने त्या ठिकाणी जे मोरे आहेत त्यांना सुरू करायला पाहिजे. तेही जर होत नसेल तर आमच्याकडे तुम्ही forest department च्या व्हीडीसी कमिटी आहेत, त्या कमिटीवरती कलेक्टर साहेबांना सांगा की निधी तुम्ही उपलब्ध करा आताच्या आता आणि व्हीडीसीला टाका आणि मोऱ्या सुरू करा, तर आम्ही उठून इथे जाणार आहे. हे चर्चेत होत असेल तर. दुसरी गोष्ट, वन अधिकार कायदा आहे, त्याचबरोबर आदिवासींसाठी पेसा कायदा सुद्धा आहे. पेसा कायद्यामध्ये अंमलबजावणी करत असताना माननीय राज्यपाल साहेबांनी आदेश दिलेला आहे की तिथल्या गावांना जे सीमारेषा केलेली आहे त्याची चतुर्सीमा आहे आणि त्या चतुर्सीमेमध्ये जिथे जेवढी घर आहेत त्या घरांना तुम्ही तुमच्या कार्यालयातून पत्र गट विकास अधिकाऱ्यांना गेलेले आहे की त्या लोकांना नवीन जी घरं आहेत त्यांना घरपट्ट्या दिल्या नाही पाहिजेत. कुठल्या जी आर मध्ये असं सांगितलंय राज्यपालांनी की त्या लोकांना घरपट्टी दिली नाही पाहिजे, ते तुम्ही सांगा पटकन. दुसरी गोष्ट, आताच राज्य सरकारने एक जी आर काढलेला आहे, त्या ग्रामपंचायतींना सर्वांना कळवलेलं आहे ती जी घरपट्टी आहे ती घरपट्टी कर म्हणून वसूल केला जातो आणि त्याला तुम्ही अडचणीत लावता, ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे ते तात्काळ नोटिसा ते बीडीओ साहेबांना सांगा, ती नोटिसा तात्काळ तुम्ही रद्द करा, हे जर होत असेल तर. दुसरी गोष्ट, या देशामध्ये देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव सादर केला. आमच्या तलवाडा असेल, सिसवली असेल, तिकडचे इतर जे पाड्या आहेत त्या पाड्यांना लाईटीची व्यवस्था नाही आहे आणि तिथे पोल जाऊन पडलेले आहेत, ते पोल आताच्या आता उचला तुम्ही, तरच आम्ही इथून उठून जाणार आहोत. दुसरी गोष्ट, अनेक प्रश्न जे आहेत की एखादा आता घरकुल मंजूर झालेले आहेत मित्रांनो. दुसरी गोष्ट काय करतो आपण की वनपट्टा ह्याच्या डिपार्टमेंटने कलेक्टर साहेबांची त्याच्यावरती सही आहे, त्यांच्या उपविभागीय त्यांच्या साहेबांची सही आहे, दुसऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा सही आहे त्याच्यावर.
देतील करून ते.
अगं त्या पाय तिथं जार आहे. काढशी तर आमचं हू काढ, नाही तर त्या नुसताच इस्तो पेट्रोल हा त्या काय दाखव.
आम्ही उपाशी राहू, पण आम्ही मागण्या मान्य करूनच घेऊन जाऊ.
हा, आमचा पहिला रस्ता झाला पाहिजे, नाही तर आम्ही इथून जाणार नाही.
हो, मागणी होईल, होतील होतील मागण्या मान्य.
हा, ह्या लाईव्ह दाखवतोस.
अ.